Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापूरचं महाडिक घराणं कोण ओळखत नाही असं नाही. कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रात प्रचंड दबदबा असणाऱ्या महाडिक कुटुंबातील खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र आणि सोशल मीडियावर लाखोंचे फॅन असलेले युवा व्यक्तिमत्व कृष्णराज महाडिक हे प्रचंड चर्चेत येत आहेत ते त्यांच्या साधेपणामुळे. विट्यातील माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे भाचे व युवा व्यक्तिमत्व ॲडव्होकेट महेंद्र मुळीक या आपल्या सच्चा मित्राला घरी भेटून कृष्णराज महाडिक यांनी आश्चर्याचा धक्काच दिला. कृष्णराज महाडिक हे विट्यातील एका लग्न समारंभाला आले होते, पण त्यानंतर त्यांनी ॲडव्होकेट महेंद्र मुळीक यांच्या घरी जाऊन त्यांच्या आईंचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्याशी चर्चा केली. ॲडव्होकेट महेंद्र मुळीक यांना कोल्हापूरच्या महाडिक घराण्याची सर्व ताकद तुमच्या पाठीशी असल्याचे सांगत इथून पुढे मैत्रीचा नवा अध्याय घडवत हातात हात घालत काम करूया असेही त्यांनी सांगितले. कोल्हापूरच्या या युवा व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी ॲडव्होकेट महेंद्र मुळीक यांच्या घरी अक्षरशः झुंबड उडाली होती. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे भाचे असलेले ॲडव्होकेट महेंद्र भैया मुळीक हे इंजिनियर असून युवकांचे मोठे संघटन त्यांनी केले आहे. त्यामुळे युवा नेते कृष्णराज महाडिक आणि त्यांच्या भेटीने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कृष्णराज महाडिक हे महाडिक घराण्यातील एक आक्रमक पण सर्वात मिळून मिसळून वावरणारे व्यक्तिमत्व आहे. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी राष्ट्रीय गो कार्टिंग अजिंक्यपद मिळवले असून 2012-13मध्ये Rotax Max World Grand Finals या आंतरराष्ट्रीय कार्टिंग स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले आणि असे करणारे ते एकमेव भारतीय होते. आणि हेच युवा व्यक्तिमत्व दोस्तीसाठी आपल्या युवा मित्राला म्हणजे महेंद्र मुळीक यांना भेटण्यासाठी विट्यात आल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. भविष्यात काहीही काम लागले तर नुसती हाक मारा असे वचनच त्यांनी महेंद्र मुळीक यांना दिल्याने कृष्णराज व महेंद्र या नव्या मैत्रीचे पर्व पुढे मोठी खळबळ माजवणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.